खासदार राजन विचारे यांच्या पुढाकाराने सुरू असलेल्या चैत्र नवरात्रोत्सवाअंतर्गत अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस ठाण्यातील श्री मनीष लीला चंद्रकांत वैती, श्री दिलीप नाखवा, श्री संदीप प्रभाकर कोळी, आनंदिता कुणाल कोळी, चैताली सुरेश नाखवा, डॉक्टर अंकित संतोष कोळी, सौ शर्मिला दिनेश पाटील, सौ करिश्मा केविन कोळी नाखवा, श्री अनंत पांडुरंग पाटील इत्यादी मान्यवरांचा या निमित्ताने सन्मान करण्यात आला.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.